सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी, Pooja Khedkar आणि कुटुंबियांना मोठा दणका मिळालेला आहे, कारण वादग्रस्त पूजा खेडकरचं नॉन क्रिमिलेयर अखेर रद्द झालेलं आहे. नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयात ही सुनावणी पार पडलेली होती आणि आता पूजा खेडकरचं नॉन क्रिमिलेयर आता रद्द झालेलं आहे. मागासवर्गीय प्रवर्गात आता लाभ घेता येणार नाहीये. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, Pooja Khedkar आणि कुटुंबाला मोठा दणका. वादग्रस्त खेडकरचं नॉन क्रिमिलेयर अखेर रद्द झालंय. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले. प्रांजल, काय अधिकचे अपडेट्स आहे?
सौरभ, आपण बघितलं तर Pooja Khedkar या काही महिन्यांपूर्वी वादात सापडलेल्या बघायला मिळत होत्या. या प्रकरणाची खरं तर संपूर्ण राज्यातच नाही तर देशभरात चर्चा झालेली होती, कारण कुठेतरी बनावट प्रमाणपत्र हे सादर करण्यात आलं होतं. यासोबतच दिव्यांग असल्याचं देखील त्यांनी दाखवलेलं होतं आणि त्यामुळे एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण जर आपण बघितलं तर यानंतर राज्यभरातच अनेक ठिकाणी अशी चौकशी करण्यात आली होती. दिव्यांग प्रमाणपत्र असेल किंवा त्यांची तपासणी करण्यात आलेली होती. विशेष म्हणजे आता याच सर्व प्रकरणामध्ये वादग्रस्त Pooja Khedkar यांचं नॉन क्रिमिनल अखेर रद्द हे करण्यात आलेलं आहे. नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये यामध्ये सुनावणी ही पार पडलेली होती. खेडकर कुटुंबियांच्या वतीने वकिलांमार्फत त्यांची बाजूही मांडण्यात आलेली होती. मात्र आपण बघितलं तर विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या कार्यालयाने हे नॉन क्रिमिनल जे आहे ते आता रद्द केलेलं आहे आणि एकंदरीतच हे रद्द झाल्यामुळे आता मागासवर्गीय प्रवर्गात Pooja Khedkar किंवा कुटुंबियाला प्रवर्गामध्ये आता लाभ जो आहे तो घेता येणार नाही. त्यामुळे एकंदरीतच आता आपण बघितलं तर कुटुंबाची आर्थिक स्थिती आणि उत्पन्नाचे स्रोत तपासून हा संपूर्ण निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि एकंदरीतच यामुळे खेडकर कुटुंबाला हा मोठा दणका जो आहे तो समजला जातोय.
निश्चितच प्रांजल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, तुर्तास धन्यवाद.